ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यावर्षी वटपौर्णिमा ही 10 जून रोजी असून सकाळी 11:35 पौर्णिमा हा प्रारंभ होत आहे. त्यामुळे सकाळी 11:35 दिवसभरात कधीही वटपूजन करता येईल. वटपौर्णिमा पूजन गर्भवती महिलांना सुद्धा करता येते. रजस्वला अडचण असल्यास ब्राह्मणाकडून पूजा करून घेऊन उपवास मात्र स्वतः करायचा आहे. यावर्षी वटपौर्णिमेचा उपवास 10 तारखेला आहे, पण दर महिन्याची जी मासिक पौर्णिमेचा उपवास मात्र 11 तारखेला आहे. वटपौर्णिमा व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात. ज्यांना मूलबाळ नाही अशा देखील स्त्रिया हे व्रत करू शकतात. मित्रांनो, या व्रताची मार्कंडेय ऋषींनी सांगितलेली कथा बघण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सत्यवानाची जीवनयात्रा समाप्त झाल्यानंतर त्याचे प्राण घेऊन जाण्यासाठी यमदूत त्यांच्यासमोर उपस्थित झाले. मात्र त्यावेळी सत्यवानाचा देह सावित्रीच्या मांडीवर होता. तिच्या प्रतिव्रताच्या तेजासमोर यमदूतांना उभे राहणेही कठीण झाले. त्यामुळे साक्षात यमदेवच त्यांचे प्राणहरण करण्यासाठी गेला. त्याने आपल्या सामर्थ्याने सत्यवानाचे प्राण शरीरातून काढून घेतले. यमदेव सत्यवानाचा प्राण घेऊन निघाल्याचे बघून सावित्री त्याच्या मागे चालू लागली. सावित्रीला बघून यमदेव म्हणाला, सावित्री, तुझी जीवनरेखा अजून संपलेली नाही, त्यामुळे तुला माझ्या मागून येता येणार नाही, तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवान, मी तुमच्या पाठीमागून येत नाही, मी माझ्या पतीच्या मागून चालत आहे. यावर यमदेव म्हणाला, तुझा पती वनामध्ये मृत्यू येऊन पडला आहे, तेव्हा त्याचे मरणोत्तर क्रियाकर्म करून त्याच्या आत्म्याला गती दे. धर्मशास्त्रानुसार ते तुझे कर्तव्य आहे. यमदेवाच्या या विधानावर सावित्री म्हणते, भगवान, जे वनामध्ये मृत होऊन पडले आहे ते शरीर म्हणजे माझा पती नाही, ते माझ्या पतीचे शरीर आहे. ते शरीर पंचमहाभूतांनी निर्माण केले आहे. त्यात माझा पती राहत होता. माझ्या पतीला तर तुम्ही घेऊन निघाला आहात. धर्मशास्त्र सांगते, पत्नीने नेहमी पतीच्या मागून जावे. तेच धर्माचरण मी करत आहे आणि धर्माचरण करण्यापासून मला कोणीही रोखू शकत नाही. सावित्रीचे हे उत्तर म्हणजे आत्मविवेकाचे उत्तम उदाहरण आहे. यमदेव हा स्वतः धर्मराज आहे. साहजिकच तो धर्माचरणापासून कुणाला रोखू शकत नाही. अशा प्रकारे धर्मसंकटात सापडलेल्या यमदेवाने सावित्रीला म्हटले, तुझ्या या उत्तराने मी प्रसन्न झालो आहे.
पण मला माझे कर्तव्य सोडता येणार नाही. त्यामुळे पतीला जिवंत करण्याच्या बदल्यात तू एक वर माग. यावर सावित्री म्हणाली, हे भगवान, माझे सासू सासरे नेत्रहीन आहे, त्यांना नेत्र प्रदान करा. सावित्रीचे बोलणे ऐकून यमदेवाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, आताच तू नश्वर शरीरावर भाष्य केलेस, मग वर मागण्यास सांगितल्यावर तू त्याच शरीराच्या नश्वर नेत्रांचा वर कसा का मागितलास? सावित्री म्हणते, हे देवा, मनुष्य नेत्रहीन असला तरी तो आंधळा असत नाही, हे सत्य आहे. त्याला ज्ञानाची दृष्टी असते. पण जोपर्यंत जीवन आहे आणि दृष्टीगोचर जगात कर्म करायची असतात तर उत्तम धर्माचरण करण्यासाठी शरीर सदृढ असायला हवं. सूक्ष्म ज्ञानेंद्रियाच्या समवेत स्थूल ज्ञानेंद्रियही सक्षम असायला हवी. यमदेव ह्या उत्तराने प्रसन्न झाला. त्याने सासू सासऱ्यांना नेत्र प्रदान करून सावित्रीला परत जायला सांगितले. तरीही सावित्री पुन्हा यमदेवाच्या मागून चालू लागली. सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून यमदेवाने तिला येण्याचे कारण विचारले. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवान, धर्मशास्त्र सांगते संतांची कृपा, सत्संग आणि देवदर्शन अत्यंत भाग्यवंताला लाभते. ते प्राप्त झाल्यानंतर मनुष्याने सर्वस्वाचा त्याग करून त्याच्या चरणी राहावे. मग मी तुमचा सत्संग कसा सोडू? मला धर्माचरण करण्यापासून रोखू नका. या उत्तराने धर्मसंकटात पडलेल्या यमदेवाने तिला आणखी एक वर मागण्यास सांगितला. तिने सासू सासऱ्यांचे गेलेले राज्य परत मागितले. सावित्रीने सासऱ्यांचे राज्य परत मिळवण्याचा वर मागितल्याने यमराज पुन्हा अचंबित झाला. त्याने विचारले, सावित्री, तू आत्ताच सर्वस्वाचा त्याग करून संतांची कृपा आणि देवतांचे दर्शन याचे महत्त्व सांगितलेस, मग वर मागताना राज्य का मागितलेस? त्यावर सावित्री म्हणते, हे भगवान, धर्मशास्त्र सांगते मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतःच्या समवेत इतरांकडूनही धर्माचरण करून घेतले पाहिजे. इतरांकडून धर्माचरण करून घेण्यासाठी राजधर्मासारखा दुसरा उत्तम मार्ग नाही. राजसत्ता हातात असेल तर सर्वांना धर्मचरणी करणे सोपे होते. धर्म टिकून ठेवण्यासाठीच मी हा वर मागितला. यमराज प्रसन्न झाला आणि त्याने तो वर दिला. सावित्री पुन्हा यमराजाच्या मागून चालू लागली. यावर यमराज म्हणाला, तुला हवे ते वर दिले, आता तू माझ्या मागून का येतेस? तर सावित्री म्हणते, तुम्ही मला मोठ्या धर्मसंकटात टाकले आहे, त्यातून मार्ग कसा काढावा ते मला समजत नाही. तुम्ही सत्यवानाचे प्राणहरण केल्याने वृद्धापकाळात मला सासू सासऱ्यांची सेवा करावी लागेल. दुसऱ्या बाजूने माझ्या वडिलांना पुत्र नसल्याने त्यांच्याही राज्याचे दायित्व मला बघावे लागेल. मी अडचणीत सापडले आहे. मला तुमच्या विना कोण सोडवणार? सावित्रीची वाक्यपटुता बघून यमदेवाने तिच्या वडिलांना पुत्र होण्याचा वर दिला आणि परत जाण्यास सांगितले.
तरीही सावित्रीने यमदेवाचा पाठलाग चालूच ठेवला. सावित्रीने पुन्हा पाठीमागून येताना बघून आता मात्र यमदेव संतापला. तो म्हणाला, सावित्री, मी तुला जे पाहिजे ते सर्व दिले, यापुढे तू येऊ नकोस. हवा तर तू आणखी एक वर माग, पण तू मागे येऊ नकोस. यावर सावित्री म्हणते, भगवान, धर्मशास्त्र सांगते देवतांच्या दर्शनानेच माणसाचे कष्ट दूर होतात. मात्र माझे कष्ट अजून दूर झालेले नाहीत. मी आपल्याला शरण आले आहे. आपण माझ्यावर कृपा करा आणि आमचे धर्माचे राज्य आमच्यानंतरही अबाधित राहण्यासाठी 100 पुत्रांचे वरदान द्या. आता धर्मराज्य अबाधित ठेवण्यासाठी वर मागणाऱ्या सावित्रीवर यमराज प्रसन्न झाला आणि त्याने तिला 100 पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला. साहजिकच त्यासाठी सत्यवानाला जीवदान देणे हे यमराजाला भाग पाडले. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.